नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्याच दिवशी घरामध्ये वर्षा उसगावकर आणि निक्की तंबोळी यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे वर्षा उसगावकर आणि निक्की तंबोळी यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. तुम्ही पाहू शकता, वर्षा उसगावकर या रूममध्ये मेकअप करताना आपल्याला दिसत आहे. तेथे निक्की तंबोळी येऊन त्यांना म्हणत आहे की तुम्ही लवकर आवरा, बाहेर येऊन बसा, लिपस्टिक नंतर लावा, तसंही तुमची लिपस्टिक कोणी पाहणार नाही. तर यावर वर्षाताई देखील निक्की तंबोळीला सडेतोड उत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यावरती निक्की तंबोळी ट्रोल देखील होत आहे मित्रांनो, कारण वर्षाताई या सिनियर ॲक्ट्रेस असून पण निक्की तंबोळी त्यांच्याशी नीट बोलत नाहीये. त्यामुळे निक्की तंबोळीला प्रेक्षकांनी खूप ट्रोल केलेलं आहे आणि तिच्यावर टीका देखील केली आहे की तिला मानाने बोलता येत नाही, मोठ्या ॲक्ट्रेस असूनही तिला नीट त्यांच्याशी वागता येत नाही म्हणून. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.